महायुतीचा आकडा 180, महाविकास आघाडीचा आकडा 81. त्यामुळे महायुतीला 180 जागांवर आघाडी मिळताना दिसते, महाविकास आघाडीला 81 जागांवर. 271 जागांचे कल हाती आलेले आहेत. फार कल आता हाती येणं बाकी राहिलेलं नाहीये. 16 ते 17 जागांचे कल हाती येणं बाकी आहे. मग महाराष्ट्राचे सगळ्या 288 जागांचं चित्र आपल्या समोर असेल. ते चित्र जेव्हा समोर येईल तेव्हा आपण तज्ज्ञांशी बोलूच. पण आता महायुतीला 180 जागांची आघाडी, महाविकास आघाडीला 81 जागांची आघाडी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची कामगिरी. लाडकी बहीण योजनेचा मोठा फायदा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला होऊ शकतो अशी शक्यता व्यक्त केली जात होती. कदाचित तेच आकडे आता कलांमध्ये दिसत आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं अर्धशतक गाठलंय. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 50 जागांवर आघाडी मिळताना दिसते. 27 जागांवर आघाडी. निवडणूक आयोगाची जर आकडेवारी लक्षात घेतली तर आणि अजित पवारांना 12 जागांवर, शरद पवारांना 14, काँग्रेस 13 आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 12 जागांची आघाडी मिळताना दिसते. त्यामुळे जे कल आपल्याला आता दिसत आहेत त्याच अर्थाचे किंवा त्याच प्रमाणातले कल निवडणूक आयोगाकडनं सुद्धा समोर येत आहेत.